चला तर मग आज आपण बेसनाच्या खांड बेसनाची खांडवी बनवून घेऊ. हॅलो फ्रेंड, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बेसनापासून खांडवी करून दाखवते. आता हे एक वाटी बेसन घेतले, त्याच्यामध्ये दोन मिरची आणि थोडासा अद्रकचा तुकडा कुटून घातलाय. आता ह्याच्यामध्ये हळद टाकायची आणि मीठ टाकायचे. चवी चवीप्रमाणे मीठ टाका. मिरची पण तुम्हाला जास्त टाकायचं टाका, माझ्याकडे जास्त तिखट खात नाहीत म्हणून मी कमी टाकली बरं का, तुम्ही जास्त टाकू शकता. आता हे काही ताक मिक्स करायला एका वाटी बेसनला दोन वाटी ताक टाकायचं बरं का. दह्याचं ताक तयार करायचं, जास्त आंबट पण करायचं नाही, जास्त आंबट झालेलं चांगलं लागत नाही. आता हे काय मिक्स करायची ती ना, मिक्स करायचं आणि हे डब्बा कुकरमध्ये ठेवून तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्या त्याच्या कुकरमध्ये करायचं. एका वाटीला दोन वाटी ताक लागते बरं का, एक वाटी बेसनाला दोन वाटी ताक लागते. मीठ मिरची तुमच्या आवडी आवडीप्रमाणे टाका. आता हे काय चांगलं मिक्स करायचं, ह्याच्यामध्ये एक सुद्धा गाठ होऊ द्यायची नाही. आणि मा मोजमाप बराबर घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही बरं का ताक. ताक जर जास्त घेतलं तर त्याची खांडवी तयार होत नाही, पातळ बेसन पीठ पिठलं तयार होऊन जाते. आता हे काही छान मिक्स झाले. आता ह्याच्या तीन शिट्ट्या, तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्या, झाकून घ्यायची, ह्याच्यावर ताटली झाकायची का तर आतमध्ये पाणी जाऊ नये. आता हे काही एक सुद्धा गाठ झालेली नाही, छान मिक्स झाले बरं का. डाळ तोच रखना.
हम्म. नाही यूज रखा नहीं तो चाली दाळ भी रखी तर चालेल.
हा चावल लारू रखते.
हम्म.
हम्म
हो. चांगलंच घालायला लागते ते बंद करा ना ते.
हम्म आता हे शिट्ट्या घेण्यासाठी ह्याच्यामध्ये ठेवलंय. आता ह्याच्यात ताटली झाकायची आणि ह्याच्या तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्या. आता हे चांगलं शिट्टे घेऊन परत गार झाल्यावर त्याची खांडवी करायची. कुकर गार झाल्यावर, पिठलं पीठ गार होऊ द्यायचं नाही, कुकर गार होऊ द्यायचं. आता हे बघा, हे पूर्ण शिजून झालेलं आहे चांगलं खांडवीचं बेसन. त्याच्यासाठी कोथिंबीर आहे आणि तडका घेतला आहे. तडक्यामध्ये जिरे मोहरी आणि हिंग टाकलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्याकडे ओलं. आता हे बघा, असे छान तयार झाल्यात बघा, किती छान तयार झाल्यात बघा बरं. वरून पण मी डेकोरेट केले बरं का त्याला, कोथिंबीर आणि फोडणीचं टाकले होतं, तडका घेतला.
माझी जरी खांडवीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला आवडली का नाही आवडली, दोन्ही सांगू शकता. धन्यवाद.